प्रवाशांना चांगली सुविधा द्या, सुविधा न दिल्यास हॉटेल मोटेल थांबे रद्द करू, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी तसे निर्देश दिलेले आहेत. प्रवाशांच्या नेमक्या काय तक्रारी आहेत हे जाणून घेऊन त्यांना तशा योग्य त्या सुविधा द्या असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी म्हटलेलं आहे. तर पाहूया काय तक्रारी आहेत प्रवाशांच्या. प्रसाधनगृह ही अस्वच्छ असतात, ही प्रमुख तक्रार आहे ST प्रवाशांची. तर फराळाचे शिळे जिन्नस असतात. बऱ्याचदा ST ज्या स्थानकांवर थांबते, ज्या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबते तिथे खाण्याचे अन्नपदार्थ हे अत्यंत शिळे असतात. तसंच हे पदार्थ महागसुद्धा असतात आणि त्यामुळे या सगळ्यांकडे लक्ष देण्यात यावं. हॉटेलमधील कर्मचाऱ्यांची वर्तणूक कधीकधी आक्षेपार्ह असते असं सुद्धा प्रवाशांची तक्रार आहे. हॉटेल मालकांची वर्तणूक सुद्धा आक्षेपार्ह असल्याचं प्रवासी सांगतात.